Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कला वॉशरूममध्ये जाते तेव्हा तिथे गेल्यानंतर तिचा मोठा आवाज येतो आणि ओरडू लागते ती, चांदेकर. तेव्हा चांदेकर म्हणतो, अगं काय झालं काय झालं म्हणत तो धावत पळत तिथे येतो. तिथे आल्यानंतर तो म्हणतो, अगं काय झालं खरे, तू पुन्हा चक्कर येऊन पडलीस का? खरे म्हणते, अरे मी चक्कर येऊन पडले असते तर तुला आवाज दिला असता का? मग अद्वैत तिला म्हणतो, अगं मग काय झालं मला पाहू तर दे. आता कला आहे अशी ओली चिंब भिजलेली बाहेर येते आणि त्याला म्हणते, बघ हे झालंय. आता तिला पाहता क्षणी अद्वैत पुन्हा एकदा त्याचं देहभान पूर्णपणे विसरलेलं असतं आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहू लागतो. कला पूर्णपणे ओली चिंब झालेली असते, तिची साडी वगैरे सर्व काही ओलं झालेलं असतं. कला म्हणते, अरे चांदेकर मला टॉवेल आणून दे ना, पूर्णपणे ओली झाले मी. आता तरीसुद्धा त्याचं भान नसतं, तो म्हणतो हो हो म्हणत जातो, परंतु कलावरून नजर हटत नाही. तो वॉर्डरोब उघडतो टॉवेल द्यायला, तरीसुद्धा तिच्याकडेच पाहतो. कला म्हणते, अरे चांदेकर लक्ष कुठे, दे ना टॉवेल पटकन, मला थंडी वाजते, पूर्णपणे ओले झाले मी, काय करतोयस तू, असं ती त्याला म्हणते. परंतु त्याचं लक्ष फक्त तिच्यावरतीच असतं. ती म्हणते, मी असं हॉलमध्ये आले, आतमध्ये आले तर पूर्णपणे रूम ओली होऊन जाईल. जे खाली अंतरलेलं असतं त्याच्यावरतीच ती उभी असते.